नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
उदगाव बायपासवरील अपघातात जखमी वृद्धाचा उपचारादरम्यान मृत्यू, अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल. उदगाव तालुका शिरोळ येथे सांगली कोल्हापूर बायपास मार्गावर अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत शिवाप्पा जिनाप्पा हारुगिरे वय 75 राहणार DH Kulkarni मळा उदगाव हे गंभीर जखमी झाले होते. त्यामुळे त्यांना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल केलं होतं. उपचार सुरू असतानाच 1 नोव्हेंबर रोजी त्यांचा मृत्यू झाल्याची फिर्याद महावीर हारुगिरे यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली आहे. त्यानुसार अज्ञात वाहनधारकाविरोधात शिवाप्पा हारुगिरे यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी जयसिंगपूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान या प्रकरणाचा पुढील तपास जयसिंगपूर पोलीस करीत आहेत. हिरकणी न्यूज करिता वासिम मोळे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.